नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर येत्या बुधवारी म्हणजे 26 फेब्रुवारीला आहे महाशिवरात्र. माघ कृष्ण पक्षातील चतुर्दशीस महाशिवरात्र असं म्हटलं जातं. तसं पाहिलं तर प्रत्येक महिन्यातील वैद्य चतुर्दशीला शिवरात्र येत असते, पण माघ कृष्ण पक्षातील ही सगळ्यात जास्त महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करायची असते. या दिवशी आपण व्रत करत असतो आणि आपल्याला भगवान शंकरांच्या जास्तीत जास्त जेवढ्या आपल्याकडनं शक्य होईल तेवढ्या आपल्याला सेवा करायच्या असतात. भगवान शंकर हे महादेव आहेत, ते भोलेनाथ आहेत. त्यांच्या भक्तांनी फक्त नित्यनियमाने त्यांना तांब्यावरून पाणी जरी अर्पण केलं त्यांच्या शिवलिंगावर तरी सुद्धा ते आपल्या भक्तावर प्रसन्न राहत असतात, त्याला आशीर्वाद देत असतात. आणि जो भक्त त्यांची मनापासून पूर्ण श्रद्धेने नित्यनियमाने सेवा करतो ना, त्यांची कृपा, त्यांचा आशीर्वाद सदैव त्यांच्या भक्तांच्या पाठीशी असतोच. बघा, जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा अनेक रत्ने बाहेर पडली आणि ती सगळ्यांनी घेतली. अमृतसुद्धा निघालं होतं, ते सुद्धा सगळ्यांनी घेतलं. पण जेव्हा विष निघालं होतं तेव्हा मात्र सगळे दूर पळाले आणि ते विष महादेवांनी प्राशन केलं होतं, म्हणून त्यांना आपण नीलकंठ असं म्हणत असतो. आणि सृष्टीच्या रक्षणासाठी त्यांनी ते विष प्राशन केलं होतं, म्हणून त्यांना महादेव असं म्हटलं जातं. तर बघा, या दिवशी आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक तुम्हाला कसा करायचा आहे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शिवलिंगावर अभिषेक करताना किंवा शिवलिंगाची पूजा करताना आपल्याला काही गोष्टी आहेत त्या चुकून सुद्धा आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायच्या आहेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट आहे ती म्हणजे शंख. बघा, शंखाने आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करायचा नाही. बऱ्याच ठिकाणी असं बघितलं जातं की गोष्ट माहीत नसल्यामुळे बरेच जण शंखाने अभिषेक करतात, पण हे पूर्णतः चुकीचं आहे. महादेवांनी शंखचूडाचा वध केला होता, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये शंख हा वर्ज्य मानला जातो. शंखाने पूजा आपण फक्त भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची करत असतो, लक्षात घ्या. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना तुम्हाला शंखाने अभिषेक करायचा नाही. शंखामध्ये पाणी घेऊन किंवा दूध घेऊन तुम्हाला अभिषेक करायचा नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे हळदी कुंकू. भगवान शंकरांना आपल्याला फक्त भस्म अर्पण करायचा असतो, त्यांना आपल्याला चुकून सुद्धा हळद कुंकू अर्पण करायचं नसतं, कारण की ते आजन्म वैरागी होते. आणि हळद कुंकू या साज शृंगाराच्या गोष्टी आहेत, त्या आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायच्या नसतात. हळदीला सुद्धा एक शृंगारच समजलं जातं, त्यामुळे हळद आणि कुंकू आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायचे नाहीयेत. आपल्याला फक्त भस्मच भगवान शंकरांना अर्पण करायचा असतो, त्यांच्या पिंडीवर आपल्याला अर्पण करायचं असतो. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुळस. बघा, तुळस महादेवांना का अर्पण केली जात नाही, त्यामागचं कारण म्हणजे जेव्हा असुरांचा राजा जलंधर ही त्याची पत्नी वृंदा ही जेव्हा तुळस रुपट बनून गेली होती तेव्हा भगवान शंकरांनी जलंधर याचा वध केला होता आणि तेव्हा तिने पण केला होता की तुळस कधीही शिवलिंगावर जाणार नाही, म्हणून तेव्हापासून तुळस सुद्धा महादेवांना अर्पण केली जात नाही. तर लक्षात घ्या, या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला अर्पण करायच्या नाहीयेत. त्याचबरोबर बघा, तुम्हाला कुंकू किंवा शेंदूर सुद्धा आपल्याला महादेवांना अर्पण करायचं नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे उकळलेलं दूध किंवा उकळलेलं पाणी असू द्या, गरम पाणी असू द्या, उकळलेलं दूध असू द्या किंवा पॉकेटचं दूध असू द्या, या पण गोष्टी आपल्याला महादेवांना अर्पण करायच्या नसतात. बघा, बऱ्याच वेळेस ना मंदिरात जाताना ना आपण काय करतो की पॉकेटचं दूध घेतो आणि तेच दूध आपण शिवलिंगावर अर्पण करत असतो. पण ही सुद्धा एक खूप मोठी चुकी आपल्याकडनं घडते, कारण की पॉकेटचं दूध हे सुद्धा उकळलेलंच असतं. त्यामुळे आपल्याला पॉकेटचं दूध असू द्या किंवा उकळून थंड झालेलं दूध सुद्धा आपल्याला अर्पण करायचं नसतं, लक्षात घ्या. आपल्याला फक्त कच्चं दूधच महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं असतं किंवा थंड पाणी, तुम्हाला अगदी फ्रीजमधलं पण थंड पाणी नाही, आपलं जे नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी आहे ते आपल्याला महादेवांना अर्पण करायचं असतं. तर ह्या ज्या काही चुका आहेत त्या आपल्याला करायच्या नसतात. त्यापेक्षा बघा तुम्ही गंगाजलाने महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करू शकता, ते सुद्धा उत्तम आहे. त्यानंतर बघा तुम्हाला केवड्याचं फूलसुद्धा आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं नसतं. त्यामागचं कारण म्हणजे ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांच्यामध्ये जेव्हा वाद झाले होते तेव्हा केवडा हा खोटं बोलल्यामुळे भगवान शंकरांनी त्याला शाप दिला होता आणि म्हणून केवड्याचं फूलसुद्धा आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं नसतं. त्यानंतर आहे ते म्हणजे नारळाचं पाणी. नारळ हे एक लक्ष्मी स्वरूप आहे. नारळ आपण प्रसाद रूपी खात असतो, त्यामुळे जेव्हा आपण नारळाचं पाणी हे भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करतो तेव्हा ते निर्माल्य होऊन जातं. म्हणून लक्षात घ्या की नारळाचं पाणीसुद्धा आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं नसतं. तर या ज्या काही गोष्टी आहेत त्याचबरोबर अक्षदा अर्पण करताना तुम्हाला त्या अखंड पाहून घ्यायच्या असतात, तुटलेल्या अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या नसतात महादेवाच्या पिंडीवर, लक्षात घ्या. त्याचबरोबर तुटलेलं बेलपानसुद्धा नाही, तुटलेलं असू द्या, चिरलेलं असू द्या, करपलेलं असू द्या, बेलपान तुम्ही एकच अर्पण करा, पण अगदी व्यवस्थित पाहून त्याचे तीन जे काही पानं आहेत ते व्यवस्थित आहेत की नाही ते तुम्हाला पाहून मग ते बेलपान तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर या ज्या काही गोष्टी आहेत बारीक बारीक तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत आणि या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. नाही तर बघा कधी कधी असं होतं ना, आपल्याला या गोष्टी माहीत नसतात आणि मग त्यामुळे आपण चुकून त्या गोष्टी आपल्याकडनं अर्पण केल्या जातात महादेवाच्या पिंडीवर आणि मग आपण केलेल्या सेवेचं आपल्याला फळ मिळण्यापेक्षा ना आपल्याला दोष लागत असतात आणि मग त्याचा परिणाम आपल्याला पुढे जीवनामध्ये भोगावा लागत असतो. आणि म्हणून जर आपल्याला गोष्टी माहीत असतील तर आपण त्या कटाक्षाने टाळत असतो आणि आपल्याकडनं त्या चुका घडत नाही. तर या ज्या काही गोष्टी आहेत तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायच्या नाही आहेत. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाल तेव्हा भगवान शंकरांच्या मंदिरात गेल्यावर तुम्हाला फक्त अर्धीच प्रदक्षिणा मारायची असते. इतर वेळेस आपण कुठल्याही देवी देवतेच्या मंदिरात जातो तेव्हा आपण पूर्ण प्रदक्षिणा मारत असतो, पण भगवान शंकरांच्या मंदिरात गेल्यावर तुम्हाला फक्त अर्धीच प्रदक्षिणा मारायची असते. तर त्याचं कारण म्हणजे बघा, भगवान शंकरांचे फक्त मानवच भक्त नाही तर त्यांचे भूत असो, पिशाच, राक्षस हे जे काही आहेत ते सुद्धा महादेवांचे भक्त आहेत आणि त्यांचं स्थान हे उत्तर दिशेला असतं. आणि जिथे जिथे शिवलिंग आहे, जिथे जिथे भगवान शंकरांचं मंदिर आहे, जिथे जिथे शिव आहे तिथे ते सुद्धा उपस्थित असतात. आणि असं म्हटलं जातं की त्यांचं स्थान हे उत्तर दिशेला असतं, म्हणून आपल्याला कधीही शिवलिंगावर जो निमोदा आपला भाग असतो जलधारेचा ती आपल्याला ओलांडायची नसते आणि हा जो जलधारेचा भाग आहे तो आपल्याला ओलांडायचा नसतो, त्यामुळे आपल्याला एक दोष लागत असतो. त्यामुळे या ज्या काही चुका आहेत त्या आपल्याला करायच्या नसतात. आणि या पद्धतीने अगदी तुम्ही फक्त साधं जल तुम्ही अर्पण करा, त्याचबरोबर तुम्ही बेलपान अर्पण करा, अक्षता तुम्ही अर्पण करू शकता. 108 अखंड तांदळाचा आपल्याला उपाय करायचा आहे या दिवशी, तो तुमच्यासोबत लवकरच मी शेअर करेल. त्याचबरोबर अजून आणखीन काही उपाय आहेत जे तुम्हाला या दिवशी करायचे आहेत, तुमच्यासोबत लवकरच ती माहिती घेऊन येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. तर झालेली सेवा मी स्वयंपाकाने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.